नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण, बरे आहात ना? तर आज बघा मी लई दिवसातनं व्हिडिओ करायला लागले म्हणजे रेसिपीचा, तर ती तुम्हाला मी आज दाखवते काय बनवणार आहे ती. तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का? कारण आमचं तर जेवण झालं आहे, कारण लई उशिरानं मी आज व्हिडिओ करायला घेतला आहे, कारण घरातली सगळी कामं आवरली ती आणि जरा नंतरनं म्हणलं सगळं फरशी वगैरे पुसून कपडे वगैरे धुवून हे करून मग मी आता रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते काय रेसिपी आज आहे ती. तर आता तुम्हाला मी दाखवते काय रेसिपी बनवणार आहे ती. तर त्याच्यासाठी साहित्य मी काय काय घेतले ते पण दाखवते आणि कोणती रेसिपी बनवणार आहे ते पण दाखवते. तर आता आपण dinkache ladoo बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी 1 किलो खोबरं घेतले बघा. आता ते खोबरं किसून घ्यायचं. 1 पावशेर काजू घेतलाय, अर्धा पावशेर बदाम घेतलेत. हे बघा अर्धा पावशेर बदाम आहेत. आणि हे बघा हे डिंकाचे 2 पॅकेट घेतले ती. तर हे आपण तुपात तळून घ्यायचा डिंक. आणि हे बघा अर्धा किलो खारीक घेतली, तर ती मी फोडून त्याच्यातले बिया काढून घेतले त्या. तर अशी बघा हे सगळे अर्धा किलो खारीक आहे, तर सगळे फोडून घेतलेले. तर आता ह्याला आपण मिक्सरमधनं काढणार आहे. वेलची घेतली, अर्धा किलो खजूर घेतली आणि साखर घेतली. अर्धा किलो साखर म्हणजे गोडीनं आपल्याला जसं गोड लागेल तसं, म्हणजे किती कोणाच्या गोडीवर आहे ना किती खाता. हे बघा साखर अर्धा किलो घेणार आहे, वाटीनं तुम्हाला मी अशी दाखवते. अर्धा किलो साखर घेणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला अर्धा किलो तूप लागणार आहे. तर तूप काय घरचंच आहे, त्यामुळं काही मी विकत वगैरे आणलेलं नाही, तूप आपल्या घरचंच आहे. तर मी आता हे खोबरं खिसून घेणार आहे. खोबरं खिसून थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे परत जरा जास्त दिवस जर राहिले ladoo तर खराब होत नाहीत. आणि आता हे आपण खजूरच्या पण अशा जरा खलबत्त्यात कुटून त्याच्या बिया काढून घेणार आहे आणि नंतर आपण सगळं असं मिक्सरला फिरवणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं कुठलं कुठलं काय काय म्हणजे प्रमाण तुम्हाला जर म्हणजे घ्यायचं असेल तर अर्धा अर्धा किलोच्या हिशोबाने घ्या. अर्धा अर्धा किलो खारीक अर्धा खोबरं हे खारीक अर्धा आणि खजूर अर्धा जर किलो घेतली तर काजू 1 पावशेर घ्या, बदाम अर्धा पावशेर घ्या आणि डिंक अर्धा पावशेर घ्या, अर्धा किलो तूप घ्या, अर्धा किलो साखर घ्या आणि 3 पावशेर खोबरं घ्या. खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, 1 पावशेरवर खोबऱ्याचं प्रमाण जास्त घ्यायचं. तर मग आता तुम्हाला मी बनवून दाखवते की कसे ladoo होते ते. तर आता हे बघा हे डिंकाच्या लाडूचं पूर्ण सगळं मी तुम्हाला दाखवलेले होते ना, ते सगळं बारीक करून झाले. तर आता ती वरती डिंक आहे बघा तळून टाकलेला आहे, ती हातानं चुरायचा असा जरा थोडासा दाताखाली लागला तर छान लागतात ladoo.
तर आता ह्याच्यात आपण अजून गरम करायला तूप ठेवलेलं आहे उकळायला, ते तूप घालणार आहे. आता हे बाकीचं सगळं घालून झालं याच्यात. आता तूप घालायचं आणि जरा थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर ना ladoo बांधायचे. पाकातले नाहीत आपले असे नाही का, तूप घालून साखर घालून हे असेच ladoo बांधायचे. सगळं बारीक करून घेऊन झालेलं आहे. तर तूप गरम करून ह्याच्यात ओतलंय. तर आता हे बघा मी असे सगळं मिक्स करून असे ladoo बांधून घेणार आहे. तर बघा किती छान ladoo यायला लागलाय, बिना पाकातले ladoo आहेत ही. नुसतं तूप गरम करून परत वरनं ओतलंय आणि सगळं एकजीव करून घेतलाय. तर हे बघा या साईजचे सगळे ladoo बांधायचे आणि अगदी पटपट बांधा येतात, असं काही नाही की बांधा येत नाही, असं काही नाही, पटपट पटपट बांधा येतात, काही नाही असं. आणि एक महिनाभर तरी ladoo राहतो, कारण खोबरं पण मी असं खिसून गरम केलंय चांगलं, भाजून हे केलंय चांगलं, म्हणजे लालसर पण नाही होऊ दिलं त्याला, असं करपटपणाचं नाही का लगे वास येतो करपट, त्यामुळे असं लई लाल पण होऊ दिलेलं नाही, पण एकसारखं खरपूस भाजलं होतं. हे बघा कसे छान ladoo यायला लागलेत बघा. आणि एकदम बुकना केलेला नाही मी, काजू बदाम ते आहे ना डिंक ही ते जरा जरा मोठं ठेवलंय, म्हणजे दाताखाली लागलं पाहिजे, त्याच्याशिवाय चांगला लागत नाही ladoo. आता प्रत्येकाची आवड वेगवेगळी असती, तर आता आमच्यात तर अशी आवडते. आता ह्याचा बघा 60-70 ladoo होते. आता तुम्हाला मी प्रमाण सांगते किती किती घातलंय. तर अर्धा किलो साखर घातली, एक पावशेर खजूर घातलेत, अर्धा किलो खारीक घातली आणि 3 पावशेर खोबरं घातले, अर्धा पावशेर बदाम घातलेत, 1 पावशेर काजू घातलेत आणि वेलची घातली, तूप अर्धा किलो घातले बघा, आणि खारीक पण अर्धा किलोच घातली. खोबरं तेवढं जरा खोबऱ्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, म्हणजे खोबरं जास्तच असतं, कोण कोण 1 किलो घालतं अर्धा किलोला, तर मी तसं नाही घालत, अर्धा किलो 3 पावशेर घालते खोबरं आणि डिंक अर्धा पावशेर घालायचा. तूप मात्र अर्धा किलोच घालायचं, त्याच्यापेक्षा कमी घालायचं नाही तूप. हे बघा दिसायला पण छान दिसते ladoo आणि एकसारखा बांधायचा, तसले मोठे मोठे पण नाही बांधायचे, कारण एक दिला खायला तर माणसाने खावा, नाहीतर त्यामध्ये लय मोठा आहे एवढं नाही संपणार असं होतंय मग ते. इकडे ये जॉन.
आणि केल्या केल्या असं नाही का गरम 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 असते, झाकून ठेवायचं नाही. एक दिवसा केले तर एक दिवसभर असे उघडे ठेवायचे ladoo, नाही तर संध्याकाळी जर बांधले तुम्ही तरी उद्या सकाळपर्यंत असे जरा एक पातळ कपडा झाकून ठेवायचे, झाकून ठेवायचे नाहीत, नाहीतर लगेच असा गरम व्हायचे ह्यानं दमट वास लगेच लागतो. कारण तूप असते ना, तूप आणि खोबरं, त्याच्यामुळे त्याचा जरा वास मग हे होतो. तर आता बघा माझे सगळे ladoo बांधून झालेले आहेत. तर हे बघा एक 60 ते 70 ladoo आहे, मोजलेलं नाही मी पण तेवढे झालेत. एकटीनं बांधायला 1 तास गेला बघा बांधायला, आत्ताच ladoo बांधून उठले. आता बघा बाकीची आवरावरी करायची आता. तर आता तुमचं झालं का चहा पाणी? कारण आमचं अजून झालेलं नाही. आता बघा आवरून चहाला ठेवते आणि बाकीचं आवरायला घेते आता. तर हे एक तासभर तरी असंच ठेवते, ह्याला काही म्हणजे हे करत नाही, फक्त कपडा टाकते वरनं असा आणि ठेवते. नंतर मग आपण डब्यात भरून ठेवायचे. हे बघा आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.